मराठा व्होट बँके'चा फटका निवडणुकीत कोणाला बसणार? मराठा आरक्षणासाठी आरपारची लढाई पुकारलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनात लाखोंचा जनसमुदाय एकवटू लागलेला आहे. त्याचा प्रत्यय कालच्या पुणे, पिंपरी चिंचवड आणि मावळ दौऱ्यात आला. या हंगामातील निच्चांकी थंडीत लाखो मराठा समाज बांधव या तिन्ही ठिकाणी नियोजित वेळेपेक्षा कितीतरी तास उशीर होऊन सुद्धा जरांगे व त्यांच्या पदयात्रेची मोठ्या उत्सुकतेने वाट पाहताना दिसले. हजारो पिंपरी चिंचवडकर मराठा समाज त्यांची कुडकुडणाऱ्या थंडीतही वाट पाहत होता. ओबीसीच नाही तर मुस्लिम बांधवांचीही त्यांना काही ठिकाणी साथ मिळाली. मावळात लोणावळा येथील वाकसईत त्यांच्या काल रात्री 9च्या सभेला तेवढाच उशीर झाला, ती आज सकाळी झाली. तरी मावळवासियांचा उत्साह तसूभरही कमी झालेला नव्हता आणि या सभेची गर्दीही कमी झाली नव्हती. जरांगेंमुळे उद्योगनगरीतीलच नव्हे तर राज्यातील, त्यातही मराठवाड्यातील कडवा मराठा समाज पुन्हा एकवटू लागलेला आहे. त्यात तरुण आघाडीवर आहेत. समाजाचे नेते विविध राजकीय पक्षात असल्याने ते एकत्र येण्यात अडसर आहे. मात्र वोट बँक म्हणून हा समाज आता एकत्र येऊ लागलेला आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही तर त्या निवडणुकीत ही वोट बँक निर्णायक भूमिका बजावणार आहे. त्याचा फटका हा स्वाभाविकपणे सत्ताधारी पक्षाला बसणार. याच पार हे लोकसभेला साकारणे भाजपाला जिकरीचे ठरणार आहे. ती जिंकण्यासाठी मोठा आटापिटा वा घोषणा त्यांच्याकडून होऊ शकते. जरांगेंच्या आंदोलन व त्यातही 20 तारखेपासून त्यांनी सुरू केलेल्या जालना मुंबई या पदयात्रेमुळे अधिक झालेली एकजूट टिकवून ठेवण्याचे आव्हानही आता मराठा समाजासमोर उभे राहिले आहे. पण ही एकी न राहता आपले इप्सित साध्य करणाऱ्या राजकीय नेत्यांच्या षडयंत्राला बळी न पडण्याचे दुसरे मोठे आणि खरे आव्हान मराठा समाजाला आता पेलायचे आहे. त्याची पहिली लिटमस टेस्ट येत्या एप्रिल महिन्यात होण्याची शक्यता असलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत दिसेल. ही एकी नंतर होणाऱ्या विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत टिकली दिसली तर आत्तापर्यंत राजकारणात एक गट्टा मतदार म्हणून प्रभाव पाडू न शकलेली मजबूत मराठा वोट बँक निर्माण होणार असून त्याचा फायदा समाजालाच होणार आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.